विदेशी महिला जंगलात झाडाला बांधलेल्या स्थितीत सापडली, सावंतवाडीत एकच खळबळ. सावंतवाडी सोनुर्ली रोणापाल हद्दीवरील जंगल परिसरात एक विदेशी महिला झाडाला बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. ही महिला शनिवारी सकाळी एका गुरख्याच्या निदर्शनास आली. त्यानंतर याबाबत पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी घटनास्थळी येत तिला सोडून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तिच्या उजव्या पायाला साखळदंड घालून एका झाडाच्या बुंध्याला कुलूपबंद करण्यात आले होते. सलग तीन दिवस ती याच अवस्थेत होती. उपाशी राहिल्याने ती महिला बोलण्याच्या स्थितीत नव्हती. जंगलात सोनुर्लीतील काही गुरे चरवण्यासाठी गेले होत असता या महिलेचा आवाज आला. त्यांनी जवळ जाऊन पाहिल्यावर हा गंभीर प्रकार उघडकीस आला. दरम्यान तिच्या पतीकडून हा प्रकार घडला असावा असा अंदाज सावंतवाडी पोलिसांनी व्यक्त केला आहे. सद्यस्थितीत या महिलेवर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून तिची प्रकृती सुधारत असल्याचे सांगण्यात आले. मात्र ती काहीच बोलू शकत नसल्याने अधिक तपास करण्यात अडचण येत असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान तिच्याकडे सापडलेल्या कागदपत्रावरून संबंधित महिलेचे नाव ललिता काई कुमार एस असून ती तामिळनाडूतील रहिवासी आहे. ती मूळ अमेरिकन नागरिक असल्याचे देखील समजते.